जय हिंद. प्रश्न पहिला आहे, कक्ष तापमानाला द्रव अवस्थेत असणारा धातू म्हणजे टिंबटिंब होय. पर्याय अ सोडियम, पर्याय बी पोटॅशियम, पर्याय क युरेनियम, पर्याय ड गॅलियम. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ड गॅलियम. कारण सर्व धातू हे कक्ष तापमानाला स्थायू अवस्थेमध्ये आढळतात, परंतु पारा आणि गॅलियम हे दोन्ही अपवाद आहेत जे कक्ष तापमानाला द्रव अवस्थेत आढळतात. पुढचा प्रश्न आहे, धातू नसलेला पर्याय ओळखा. पर्याय अ कॅल्शियम, पर्याय ब पोटॅशियम, पर्याय क कार्बन आणि पर्याय ड मॅग्नेशियम. याचं उत्तर आहे पर्याय क कार्बन. पुढील प्रश्न, टिंबटिंब हा धातू असूनही मऊ व ठिसूळ आहे. पर्याय अ सोडियम, पर्याय ब तांबे, पर्याय क चांदी, पर्याय ड सोने. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ सोडियम. धातूंचा एक महत्त्वाचा गुणधर्म आहे, धातू सर्व कठीण असतात, परंतु सोडियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम हे जे धातू आहेत हे धातू असूनही मऊ आणि ठिसूळ असतात. म्हणून उत्तर आहे पर्याय अ सोडियम. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब हा धातू उष्णता व विद्युतचा दुर्वाहक आहे. पर्याय अ पारा, पर्याय ब शिसे, पर्याय क चांदी, पर्याय ड सोने. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब शिसे. सर्व धातू हे उष्णता व विद्युतचे सुवाहक असतात, परंतु याला अपवाद आहे. शिसे हा जो धातू आहे हा विद्युत आणि उष्णतेचा दुर्वाहक आहे. टिंबटिंब ह्या धातूची घनता पाण्यापेक्षाही कमी आहे. पर्याय अ लिथियम, पर्याय ब पारा, पर्याय क लोखंड, पर्याय ड तांबे. याचं उत्तर आहे पर्याय अ लिथियम. तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, सर्वांना माहीत आहे, धातू जे आहेत ते त्यांची घनताही जास्त असते, ते कठीण असतात, त्यांच्यामध्ये विद्युत आणि उष्णता वाहून नेण्याची क्षमता सर्वात जास्त असते. परंतु घनतेचा जर विचार केला तर लिथियम हा जो धातू आहे याची घनता पाण्यापेक्षा कमी असल्यामुळे तो पाण्यावर तरंगतो. म्हणून या ठिकाणी उत्तर जे आहे ते पर्याय अ म्हणजे लिथियम, याची घनता पाण्यापेक्षा कमी आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वसामान्य तापमानाला अधातू कोणत्या अवस्थेत आढळतात? पर्याय अ वायू, पर्याय ब स्थायू, पर्याय क द्रव आणि पर्याय ड वरील सर्व. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ड म्हणजे वरील सर्व. सर्व अधातू जे आहेत ते तीनही अवस्थेमध्ये आढळतात. काही वायू अवस्थेमध्ये आहेत, काही स्थायू अवस्थेमध्ये आहेत, तर काही द्रव अवस्थेमध्ये.
त्याच्यामुळे उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक ड म्हणजे वरील सर्व. पुढचा प्रश्न आहे, अधातूंना चकाकी नसते. अपवाद आपल्या इथे विचारलेला आहे. इथे अपवादाचा पर्याय कोणता आहे तो ओळखायचा आहे. पर्याय अ कार्बन, पर्याय ब ऑक्सिजन, पर्याय क हिरा आणि पर्याय ड हायड्रोजन. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क म्हणजे हिरा. हिरा हा अधातू असूनही त्याला चकाकी आहे आणि तो कार्बनचा अपरूप आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ कोणता? पर्याय अ प्लॅटिनम, पर्याय ब हिरा, पर्याय क लोखंड, पर्याय ड शिसे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब म्हणजेच हिरा. हिरा हा अधातू आहे, हा कार्बनचा अपरूप आहे, परंतु हा एवढा कठीण पदार्थ आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा नैसर्गिक कठीण पदार्थ आहे की ज्याला जर आपण आयरनीवर ठेवला आणि वर घन जर त्याच्यावर आपटला तर हा हिरा न तुटता त्या आयरनीमध्ये घुसतो. एवढा हा कठीण पदार्थ आहे. म्हणून सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ जो आहे तो हिरा हा आहे. म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक ब हिरा. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब हा अधातू उष्णतेचा व विद्युतचा सुवाहक आहे. पर्याय अ प्लॅटिनम, पर्याय ब सोडियम, पर्याय क ग्रॅफाईट आणि पर्याय ड नायट्रोजन. आपण जो अभ्यास केला त्याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं असेल की अधातू हे उष्णतेचे व विद्युतचे दुर्वाहक आहेत, परंतु अपवाद आहे पर्याय क्रमांक क ग्रॅफाईट हा अधातू असूनही उष्णतेचा व विद्युतचा सुवाहक आहे. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब हा अधातू कक्ष तापमानाला द्रवरूप अवस्थेत आढळतो. पर्याय अ ब्रोमिन, पर्याय ब सल्फर, पर्याय क हायड्रोजन, पर्याय ड आयोडीन. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ ब्रोमिन. याच्या आधी एक प्रश्न आपण अभ्यासला होता ज्याच्यामध्ये अधातू कक्ष तापमानाला कोणत्या अवस्थेमध्ये आढळतात, तर ते तीनही अवस्थेमध्ये असतात, स्थायू, द्रव आणि वायू. या ठिकाणी ब्रोमिन हा जो आहे हा कक्ष तापमानाला द्रव अवस्थेमध्ये आढळतो. धन्यवाद. जय हिंद.